जसं मराठा समाजाचं पूर्ण केले तसं एकमेव साहेबच प्रश्न सोडून सांगितले साहेब साहेबांशी बोलाव गणेशला द्या गणेशला उपोषण करताना बोलायचे फक्त एक न्यू बोललो होत ना मी परवा तुम्ही बोला सोडा तुम्ही उपोषण गणेश बोला साहेबांचा शब्द घ्याय महाराष्ट्र जय महाराष्ट्र अकरावा दिवस मला सांगितलंय सगळं बाळासाहेब किसवेने किस आणि त्याच्यावर आपलं काम चालू आहे तुम्ही उपोषण आता सोडा स्वतःच्या ते देवाला त्रास करून देऊ नका आणि एक एक करून आपण सगळे एक एक विषय आपण मार्गी लावतोय तर त्याच्यावर सरकारच्या वतीने काम सुरू आहे आता तुम्हाला सविस्तर मी सांगत नाही परंतु आपण एकदा भेटू एकत्र यावं आपण सगळे बोलूया करून आमची एक अपेक्षा होती की राज्य सरकारकडून केंद्र सरकारला शिफारस झाली बाबा निवडी एकमेव मागणीसाठी आम्ही सर्व बसलो आणि या ठिकाणी कराडवरून करते आणि सर्वजणी एका ठिकाणी आणि सर्वांची करण्यासाठी एक वेळ देतो मीटिंगची वेळ देतो आणि आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करू सर्व अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल तांत्रिक सगळ्या कायदेशीर बाबी आहेत त्याच्यावर चर्चा करू एवढा बोलत नाही तुम्हाला ओके आणि तुम्हाला सरकार तुमच्या सगळ्या बाबा आपल्या सगळ्यांचं तुमचंच सरकार आहे ना जिल्ह्याची भूमिपुत्र आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे त्यामुळे तुम्ही आता उपोषण मागे घ्या आणि आपण एक बैठक करू आम्ही येतो बाजीराव चव्हाण साहेब योगजी केदार साहेब यांचे प्रतिनिधी आहेत आम्ही उद्या घेऊन येतो यात ना हा उद्या घेऊन येतो डॉक्टर